स्पष्ट मी तुम्हाला सांगतो, ह्या साहित्य संमेलनाचा जो अध्यक्ष आहे तो सरळ सरळ निर्बुद्ध आहे, थापाड आहे, थापाड आहे. हे मी परत सांगतो, थापाड आहे. विश्वास पाटलांची साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी महामंडळानं जी नियुक्ती केलेली आहे ते विश्वास पाटील आता आपले रंग दाखवू लागलेले आहेत. सुरुवातीला आम्ही त्यांचं एक घरातला प्रतिनिधी म्हणून मी त्याचं स्वागत केलेलं, पण नंतर विश्वास पाटील ज्या पद्धतीनं थापा मारतायत, त्यांचं जे थापाडेपण आहे हे माझ्या एक दोन लेखांनी निश्चितच ते समोर आणलेलं आहे, मराठी जगताच्या समोर आणलेलं आहे. आणि आज हे एकदा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाल्यानंतर ते आता हे कसं खोटं आहे हे दाखवू इच्छितात. तर माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, तुमची झाडाझडती असेल, संभाजी असेल, ते संभाजी कादंबरीसारखी ही संपूर्ण छत्रपती घराण्याला बदनाम करणारी आहे आणि झाडाझडती ही शतकातली महाबोगस कादंबरी आहे, महाबोगस. आणि मी त्यांना जाहीर आव्हान देतो की कुठंही कार्यक्रम घ्या, कुठंही समोर या आणि त्या प्रत्येक कंटेंटवर माझी लढण्याची तयारी आहे. आणि यासाठी मी महामंडळाचा सुद्धा असल्या बोगस माणसाची नियुक्ती केली म्हणून मी महामंडळाचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर तिथं त्याच्यासाठी जे लोक झटत होती हा अध्यक्ष झाला पाहिजे म्हणून त्या सर्व प्रकरण त्याच्यामध्ये काही व्यवहार कुठल्याही पद्धतीचे असतील झाले का याची चौकशी झाली पाहिजे आणि ती रितसर झाली पाहिजे, चांगल्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली झाली पाहिजे, ही माझी प्रांजळ मागणी आहे.
संभाजी महाराजांच्या बद्दल वादग्रस्त वक्तव्य काय केलं?
संभाजी महाराजांबद्दल त्यांनी जे गोदा दाखवलेली आहे आणि गोदातील लाईन मारणारी म्हणजे ज्याला आपण लाईन मारणारी म्हणू थोडक्यात, ती अशी ती बाई ते चित्रण केलेलं आहे. आणि दुसरं जो अण्णाजी दत्तोची पोरगी म्हणजे गोदा, मला वाटतं अण्णाजी दत्तोची जी मुलगा हंसा ती जी आहे ती त्याच्या म्हणजे संभाजीराजांच्या महालात घुसते, त्यांना मिठी मारते, माझ्या राज्या वगैरे म्हणते. एखाद्या तमाशा पटासारखं त्यांनी त्या कादंबरीचा तमाशा करून ठेवलेला आहे आणि हे अत्यंत घृणास्पद कृत आहे.
त्यांच्यावरती जातीवादाचे पण आरोप केले गेले आहेत, म्हणजे काय
तो जातीयवादी आहे, तो स्पष्टच झालेला आहे. त्यांनी स्वतः परवा एक स्टेटमेंट केलेलं आहे, कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली मी काम केलं. आता कमी बुद्धीचे लोक कोण? खालच्या वर्गातून आलेलेच आहे आणि ते हेतू पुरस्सर वाक्य आहे. हेतू पुरस्सर कुठल्या तरी समाजातल्या घटकाला खुश करण्यासाठी ते आहे. कारण आता तो रिटायर झालाय. जोपर्यंत तुम्ही सत्तेवर होता तोपर्यंत तुम्ही ते स्टेटमेंट का आणलं नाही? तेव्हा ज्यावेळी तुम्ही तिथं काम करत होता. बरं, आता ह्यात दुसरा एक मुद्दा असा आहे, जर विश्वास पाटलांना ते कमी बुद्धीचे आहे असं वाटतं तर विश्वास पाटलाचा झोपडपट्टी पुनर्विकासमध्ये जो भ्रष्टाचार बाहेर आला, लोकसत्तेनं बाहेर काढला, तो काय महान बुद्धीच्या माणसाकडून झाला असं म्हणायचं का? तो महान बुद्धीच्या माणसाकडून झाला का? त्या कमी बुद्धीची माणसं परवडली, निदान ती स्वतःचा पगार घेऊन पाय उतार झाली. पण तुम्ही शेकडो फायली घेऊन तुम्ही घरी गेल्याचं तर त्यामुळे शाबित झालं. बरं, दुसरी गोष्ट, आज तुम्ही म्हणता की आम्हाला दोन बोटाची मला कधी नोटीस देण्यात आली नाही. हे राज्य शासनाचं अपयश आहे. राज्य शासनाने ठरवावं आता ही दोन बोटाची नोटीस का दिली नाही? ही नोटीस न झालं म्हणजे तिथं व्यवहार होणं आलं. आज साध्या शिपायाला जरी 5-10 रुपये जरी करप्शनमध्ये अडकला तर त्याच्या घरावर धाडी पडतात. त्यांच्या यांच्या घरामध्ये इतकं प्रचंड त्या फायली नेल्याचे रकानेच्या रकाने मीडियानं समोर आणली, पण त्याचे कुठेही महाराष्ट्र शासनाने त्याची दखल घेतलेली नाही आहे. आणि महाराष्ट्र शासनानं कमिटी स्थापन केली. त्या कमिटी स्थापनेचा कमिटीचा अहवाल काय आहे? आता काही ठिकाणी मी वाचलं की 33 फायलींचा दोषी धरण्यात आले. काय झालं त्या फायलींचं? सीताराम कुंटेंनी त्याच्या घराच्या 2 वेळा फायली बनवल्या, दोन्ही वेळच्या फायली गायब झाल्या.
त्यांनी काल एक स्टेटमेंट केलंय की जर समजा माझ्यावरती आरोप सिद्ध झाले तर मी लेखणी सोडेल. यावर काय सांगाल?
आता ते स्टेटमेंट मला वाटतं असं आहे की ते चोरीचं आहे. तर आता हेमंत टकले यांनी विश्वास पाटलांनी आपल्या क्रांतीसूर्य या कादंबरीमध्ये अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यातले कसे प्रसंग घेतलेले आहेत, कुठल्याही पात्राचं नाव न बदलता, कुठलाही डायलॉग न बदलता, याचा अर्थ आता विश्वास पाटलांनी सांगावं, पुढची भूमिका घ्यावी. आणि दुसरं, माझा लेख जो होता तो फक्त म्हणजे पाटलांचा विश्वासघात हा लेख कशासाठी होता की विश्वास पाटील हे साहित्यात थापा मारतात, थापेखोर आहेत आणि त्यांचं साहित्य हे ते सांगतात. हा गिरणगावचा प्रश्न, हा धरणग्रस्तांचा प्रश्न, ही शिवशाही अशी पाहिजे होती, ही किंवा तो तसा पाहिजे होता, तसं काही नाही आहे. हे याचे मनचे पतंग आहेत किंवा एखाद्या ठिकाणी आता म्हणजे साधारणतः हा माणूस बोगस आहे आणि बोगस थापा, सगळे बोगसगिरी करतो साहित्यात.
तुमचा या अध्यक्षपदाला विरोध आहे?
आता माझा विरोध आहे निश्चितच.
या संदर्भामध्ये तुम्ही काय तर मागणी करणार आहे का की त्यांच्या अध्यक्षपदावरून विश्वास उतरावा?
आता हीच मागणी आहे ना, आता एवढी जाहीरपणे मागणी केली ना,
जाहीर मागणी तुम्ही केली, मग शासनाकडे कोणती मागणी जाणार आहे?
शासनाच्या हातात ते नाही ना, हे महामंडळाकडे आहे.
आहेच नाही.
नियुक्ती महामंडळाने केली, शासनानं नव्हे.
महामंडळाकडे
मागणी आता ही तुमच्या थ्रू गेलीच की, आणि मी पण पत्र पाठवेन त्यांना. आजपर्यंत मी कधीही पत्र पाठवलं नव्हतं. इव्हन नाशिकचा साहित्य संमेलनामध्ये त्यांना स्वागताध्यक्ष केलेलं, तेव्हाही साहित्य क्षेत्रातला एकमेव मी होतो त्याचा निषेध करणारा. तेव्हा मी महामंडळाला पत्र पाठवलं नव्हतं, पण मीडियासमोर मी बोललेलो होतो.
तुम्हाला असं म्हणाले का सक्का भाऊ पक्का वैरी आहे?
अजिबात नाही आहे, कारण मी त्याचं पहिल्यांदा स्वागत केलंय. आज मला त्यांना ही भूमिका घेणं भाग पाडलं. मला
प्रागतिक साहित्य पंचायत सातारा ही या अशा जातीयवादी भूमिका घेणाऱ्या, दलितांना कमी लेखणाऱ्या अशा साहित्यिक अध्यक्षाचा निषेध करते. आमची भूमिका प्रागतिक साहित्य हे शोषितांचा लढा पुढे नेणारं, बुद्धिप्रामाण्यवाद, अभिजातता आणि शांती सद्भाव आणि सांप्रदायिक लोकशाहीची वाटचाल व्हावी असा साहित्यिक अध्यक्ष पदावर यायला हवा होता, तो आलेला नाही. हे घालमुड्या दादांचं वर्षानुवर्ष चाललेल्या संमेलनाचं, जनतेच्या पैशाच्या उधळपट्टीचं संमेलन आहे. हे मराठी भाषिकांच्या विकासाचं संमेलन नाही. ही प्रागतिक साहित्य मंचाची भूमिका आहे.
इव्हन त्यांनी जे जातीयवादी स्टेटमेंट केलं, कमी बुद्धीचे, हे त्यांनी हेतुपुरस्सर केलं आणि त्याचा मी निषेध करतो. आणि हे महामंडळाला माहीत होतं आणि महामंडळातल्या अतिशहाण्याने त्याची दखल घ्यायला पाहिजे होती. इव्हन त्याच्या ज्या कादंबरी आहेत ह्या बोगस आहेत. आता एक लक्षात घ्या, हे वर्तमानपत्रामध्ये असे लेख छापले जातात, महामंडळाला कळत नाही का हो? डोळे बांधून बसलेत का? म्हणजे याचा अर्थ तर कुठल्या ना कुठल्या तरी कशा तरी पद्धतीचे व्यवहार हे होतात. ही गोष्ट तुम्ही मान्य केली पाहिजे. मला मान्य आहे.
धन्यवाद.